लाडक्या बहिणींना सांभाळून जो काय आम्हाला निधी दिला जाणार आहे तो आम्ही समजून घ्यायला पाहिजे, कारण लाडक्या बहिणीला यातनंच आमच्याकडे निधी दिला जाणार. लाडक्या बहिणींमुळे अडचणीत आलो नाही आहे. विकास कामाला थोडं पाठीपुढं होतंय, त्याचा आम्ही पण समजून घ्यायला पाहिजे आणि जनतेने पण समजून घ्यायला पाहिजे, कारण प्रत्येकाच्या घरातली एखादी ना एखादी महिला लाडकी बहीण आहेत ना आमच्या बरोबर.
पण ज्या विभाग ज्या विभागाचा निधी काढला जातो तो सुद्धा लोकांसाठीच वापरला जाणार होता ना. समाज कल्याणचा निधी घ्या तुम्ही, समाज कल्याणचा निधी समाजाच्या कल्याणासाठी.
परवा त्यांनी खुलासा केलाय की आम्ही कुठल्याही खात्याचा निधी काढला नाही आहे. आम्ही काय तुम्हाला सांगितलं, जर निधी आमचा एखाद्या वेळेला कोणाचा कमी जास्त करायचा असेल तर आम्हाला त्याच्यामध्ये विश्वासात घ्या की अशा अडचण आम्ही समजू शकतो ना. शेवटी आम्ही पण सत्तेत आलो, आम्ही पण मंत्री आहोत, म्हणजे आमची पण जबाबदारी आहे. एकट्या अर्थमंत्र्यांची अशातला भाग नाही आहे, त्यात आमची पण जबाबदारी आहे. असं आहे. पण आता काय आहे, तुम्हाला लोकांना कसे शब्द फिरवता येतात आम्हाला ते नाही बोलतो.
नाही, आम्ही नाही फिरवत, पण शिंदे शिंदेच्या गटाच्या मंत्र्यांचे आणि खात्याचेच पैसे जास्त चाललेत ना.
एक पत्रकार असं नाही होत, काय होणार?
आणि मंत्र्यांचे कामं सुद्धा शिंदे ग- ग- गटाच्याच अ, संपवले जात आहेत.
त्यात आम्ही बसून ठरवू का असेल तेवढी काळजी करू नका.
भाजपकडून स्वबळावर निवडणुका लढण्याची तयारी सुरू आहे.
काही मंत्री तुमचे सातत्याने टार्गेट होत आहे, संजय शिरसाट, संजय राठोड, आणि जे टार्गेट होणारे मंत्री ते सुद्धा शिवसेनेचेच आहेत.
जिथे जिथे
जे काम करतात ते टार्गेट होतं. जर काही कामं ठोस पद्धतीने करणार असतील तर काय अडचण नाही ना. आणि ठीक आहे ना, <clears throat> थोडं उन्नीस बीस आम्ही समजून घेतो ना.
पण भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यावर चौकशी करण्यात वावगं काय?
नाही, भ्रष्टाचाराचे जर आरोप कोणावरती असे होत असतील त्यांनी देखील चौकशी करावी, त्याला आम्ही सामोरं जाऊ, त्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही.
तुम्ही भाषणात
मी बोललो कामाच्या संदर्भात बोलताय का?
तुम्ही भाषणामध्ये असं बोलले की पुढच्या गाडीत आम्ही होतो, मात्र आम्हाला मंत्रीपद दिलं गेलं नाही, मागच्या गाडीतून आलेले होते त्यांना मंत्रीपद अगोदर उठावादरम्यान.
आता झालं ना, जुनं झालं ते.
नाही, आता बोलले.
म्हणजे वस्तुस्थिती आम्ही काय सांग नाही, खंत बिंत नाही. आम्ही वस्तुस्थिती काय सांगितली की जे साहेबांच्या सोबत आम्ही सर्व बरोबर होतो आणि त्यावेळेला काही वेळेला ज्यावेळेला आमचा नेता संभ्रमात आहे त्यावेळेला आम्ही नाही समजून घ्यायचं तर कोणी समजून, म्हणून आम्ही थांबलो होतो. आम्ही स्वतःच सांगितलं ना की आम्हाला साहेब नाही बोलले तुम्ही थांबताय का. जेव्हा साहेबांनी आम्हाला विचारलं शेठ आपण काय करायचं, ज्यावेळेला अशा काही गोष्टी जर आमच्यासारखा मावळा जर नाही समजू शकत तर आम्ही कसले शिवाजी महाराजांचे मावळे.
तुम्ही खंत देखील अशी व्यक्त केली, अडचण अडचण आहे अ, निधीची, मात्र त्यामधून आम्ही बाहेर निघू आता बोलले तुम्ही.
नाही, नाही, खंत
कसं म्हणजे लाडक्या बहिणीमुळे अडचण आहे का?
निधीचे असा प्रश्न आहे. कारण ज्यावेळेला निवडणुकीला आम्ही शब्द दिलेले आहेत त्या शब्दाची आता पूर्तता करणं आमचंही काम आहे, कर्तव्य आहे. आता ते आमच्या लाडक्या बहिणींना सांभाळून आम्हाला हे करायचं आहे आणि येणारे आता अ, जून महिन्याच्या एंडिंगला आता अधिवेशन आमचं होतं आहे, त्या अधिवेशनामध्ये आम्ही ही तरतूद करून घेऊ.
शिरसाटावर आरोप झाले भ्रष्टाचाराचे काल.
वारीच्या माध्यमातून मा- ठीक आहे, बोला.
संजय शिरसाटांवरती जर आरोप झाले, संजय शिरसाट आता चाललेत वकिलांकडं, ज्याने आरोप केलेले त्याच्यावरती दावा ठोकायला.
वारीच उभा माझ्यासमोर. तर वारीच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या राजकीय वारसदाराचं प्रमोशन करताय अशी एक चर्चा सुरू आहे. तुमच्या मुलाला वारीच्या माध्यमातून तुम्ही लॉन्च करताय राजकीय करिअर घडवण्यासाठी, काय सांगा?
असं नाही आहे. काय आहे, जो युवा वर्ग आणि आमच्या मतदारसंघातले लोक होते त्याच्यामुळे त्यांची जी काही फील्ड होती, टीम होती, ज्या लोकांना जवळजवळ काल अडीच हजार लोकांना आम्ही वारी घडवली, तर ते घडवत असताना त्यांच्या बरोबरच्या मित्रमंडळींनी त्यांना बोलवलं होतं. चांगलं वाईट काय त्याच्यामध्ये, पांडुरंगाचं दर्शन झालं, रुक्मिणी मातेचं दर्शन झालं, लोकांचं दर्शन झालं, लोकांनाही कळलं की भरतशेठ जे काम करते त्यांच्या पावलावर पाऊल टाकून जर त्यांचा मुलगा काम करत असेल त्यात चुकीचं नाही.
पांडुरंगाच्या आशीर्वादानं लॉन्चिंग तर नाही ना?
होईल होईल ते बी पांडुरंगाला पण समजतंय की बाबा आपला भक्त कसा आहे आणि काय आहे. जर आम्ही निस्वार्थी काम करत असेल तर पांडुरंग आमच्याकडे बघतो,
पालक पालकमंत्री पदाचा तिढा.
तो पण सुटेल.
पांडुरंगाच्या
तो काय गणित आहे तो ईश्वर सोडवतोय आणि मला वाटतं लवकर सुटेल.
आपण पालकमंत्री आपण पालकमंत्री म्हणून समोर येणार काही दिवसात.
आज जो काल आज जे पत्र
शंभर टक्के यायलाच
चलो.
तुम्हीच होणार.
पाहिजे, व्हायलाच पाहिजे.
एक एकच आज असं शेवटचा प्रश्न, आज जे सरपंच परिषद झाली त्याचं श्रेय कोणाला देता तुम्ही?
तुमची काय इच्छा आहे?
त्यांनी घेतली एवढ्या लोकांना बोलवलं.
सरपंच परिषद झाली ते जे.